अंबरनाथ शहरात सध्या पवन सुरेश वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे. शिवसेना अंबरनाथ शहराच्या वतीनं लावण्यात आलेल्या या बॅनर्सवर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा फोटो असला तरी पवन वाळेकर यांचे काका अरविंद वाळेकर यांचा फोटो मात्र नसल्यानं शहरात मोठी चर्चा सुरू झाली आहे. पवन वाळेकर हे अरविंद वाळेकर यांचे सख्खे पुतणे आहेत. विधानसभा निवडणुकीत पवन वाळेकर यांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा सक्रियपणे प्रचार केला होता. इतकंच नव्हे तर आमदार किणीकर यांच्यासोबत त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतली होती. आता 18 डिसेंबर रोजी पवन वाळेकर यांचा वाढदिवस असून त्यानिमित्ताने त्यांच्या कार्यकर्त्यांनी शहरात मोठी बॅनरबाजी केली आहे. मात्र यापैकी एकाही बॅनरवर अरविंद वाळेकर यांचा फोटो नसून आमदार बालाजी किणीकर यांचा फोटो ठळकपणे छापण्यात आलाय. त्यामुळं साहजिकच या बॅनर्सची शहरात मोठी चर्चा सुरू झाली आहे. याबाबत पवन वाळेकर यांना विचारले असता राजकारण आणि परिवार या दोन्ही वेगळ्या गोष्टी असून त्यातून कोणी वेगळा अर्थ काढू नये अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तसंच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आम्हाला आमदारांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आमदार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि त्यामुळेच आनंद व्यक्त करण्यासाठी माझ्या वाढदिवसानिमित्ताने कार्यकर्त्यांनी हे बॅनर्स लावले असं पवन वाळेकर म्हणाले. पवन वाळेकर हे उद्योजक असून विधानसभा निवडणुकीपासून ते राजकारणातही सक्रिय झालेत. यापुढे सुद्धा पक्ष जी जबाबदारी देईल ती पार पाडणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता पवन वाळेकर हे राजकारणात स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतंय.
सर, राजकारण हे वेगळं आहे आणि फॅमिली हे एक वेगळा विषय आहे. तर कोणी याचा चुकीचा अर्थ काढू नये. शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आणि खासदार साहेबांच्या आदेशानुसार आम्हाला साहेबांनी सांगितलं होतं की आमदारांना भरघोस मतांनी विजय करून आणा. ते कार्य आम्ही केलेलं आहे. त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता, म्हणून त्यांनी माझ्या बड्डेअनुसार, वाढदिवसानुसार त्यांनी शहरभरामध्ये बॅनर लावलेले आहेत. आम्ही 1 रुपयामध्ये इथून तर मुंबईपर्यंत अंबरनाथकरांसाठी आम्ही ॲम्ब्युलन्स प्रोव्हाइड करतो आहे आणि ते सर्वसामान्यांनी त्याचा लाभ घ्यावा. आमच्या इथं खूप स्लम एरिया असल्यामुळं लोकांना हे होत नाही, बेअर करता येत नाही ते पैसे, म्हणून आम्ही एक समाजसेवा म्हणून ते ॲम्ब्युलन्स आम्ही इथून ते मुंबईपर्यंत 1 रुपयामध्ये आम्ही देण्यात येते आहे.